नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आणि बघू शकता आज आता झाली आहे आपल्या घराची साफसफाई सुरू. तर मग आपल्याला लवकर स्वयंपाक करून पटापट आवरून साफसफाईला सुरुवात करायची असते. तर मग मी आता पटकन होणाऱ्याच सिंपल अशा भाज्या करते. तर आज म्हटलं चला करूया कढी, कारण आठवडाभर भाजीपाला कडधान्य वगैरे असतंच. मग कधीतरी चेंज म्हणून काहीतरी बदल जेवणात म्हणून पटकन घेतलं दही आणि सिंपल अशी कढी करून घेतली. पण त्यासोबत मुलांनाही खूप आवडते कढी. शाळेतून आल्यानंतर आज हाफ डे, तर मग घेत होते कढी करून व त्यासोबत करायची होती डांगरची भाजी, मग घेतली ती पण करून. आणि काय होतं ना की आपल्याला पटापट आवरून घर आवरायला सुरुवात केली आहे आता मग नवरात्रासाठी. मग मी अशा सिंपलशा पटकन होणाऱ्या भाज्या व इतर कामातही खूप वेळ जातो, मग अशा जे दिसेल ते पटकन करून घेते आणि मस्त अशी कढी बनवून घेऊया आज. तर मैत्रिणींनो प्लीज आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा, कारण आता खूप धावपळ चालू झालेली आहे कामांची, तर लेट होतो आहे माझा व्हिडिओ यायला, तर माफ करा. आणि अजून शेतामध्ये गेलं की तिकडं पण दाखवणार आहे. तिकडचेही आता सोयाबीन वगैरे काढायला सुरुवात झाली आहे, तर तेही दाखवल. आणि हे दिवाळीचा पिरियडच असा असतो की घरातल्या कामांची धावपळ व शेतातल्या कामांची सुद्धा धावपळ चालू होते. तर आणि दिवाळी होईपर्यंत खूप सगळे कामं असतात. तर बघू शकता मस्त अशी मी पटकन कढी करून घेतली होती. आणि काही ट्रिक वगैरे नसती आपल्याकडे, आहे तशीच काकू आई त्यांच्या पद्धतीने स्वयंपाक असतो माझ्या चॅनलवरती, कारण जुनं ते सोनं असतात म्हणतात ना, तसंच त्या टाईप. थोडासा गूळ पण टाकला मी कढीमध्ये उकळल्यावर. कोणी कोणी नाही टाकत, आंबटच आवडते कुणाला, पण चव येते गूळ टाकल्याने थोडासा. कोणी साखरही टाकतं. व त्यानंतर घेत होते मग मी पुन्हा आपली डांगरची कोरडी भाजी करून कढीसोबत, कारण मुलांना तर ह्या असल्या फळभाज्या आवडत नाहीत, कढी मात्र खूप आवडीने खातात. म्हटलं चला या त्याच्या जोडीला पण काहीतरी कोरडी कढीच्या जोडीला कोरडी भाजी पण करूया. मग डांगरची भाजी पण करत होते. तर बघू शकता घेतली होती मी हिरवी मिरची आणि थोडंसं कढीपत्ता, जिरे मोहरीची फोडणी करून घेतली. वर डांगर थोडंसं कापून घेतलं. आणि डांगराला काही पाणी वगैरे जास्त टाकावं लागत नाही, जास्त म्हणजे नाहीच टाकलं तरी चालतं. आणि आवडते सर्वांना, जुन्या लोकांना तरी डांगराची भाजी खूप आवडते. आणि घेत होते मग मी हे परतून.
आणि त्यानंतर असंच थोडंसं परतून झालं की झाकण ठेवून द्यायचं आणि मस्त अशी वाफेवरच डांगराची भाजी शिजते. त्यातच पुन्हा थोडासा शेंगदाण्याचा जाडसर कूटही टाकला आणि थोडासा ह्याच्यात पण गूळ टाकला, तर गोडवा येतो थोडासा ह्या भाजीला. आणि घेतली होती ही सुद्धा भाजी करून. बघू शकता जाडसर कूट होता, छान लागतो भाजीत खायला जाडसर कूट ह्या. आणि मैत्रिणींनो, सर्वांचीच आता कामं चालू झाली असतील, पण तरीही वेळात वेळ काढून आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंट्समध्ये सांगा. बाय.